ऐ वय हो.
काय म्हणती?
मै पाय कोरडे, धारीतून आणता का एवढा हांडा भरून?
कोरडे मग ओले होत नाही का ते?
अहो चप्पल सटकन, पायात चप्पल आहे माझ्या, धारीतून आणा ना भरून. लग्न झालं तेव्हा कसे करायचे? लगेच पाहू इकडे हांडा मी आणतो भरून. तू नको उतरू, शेवळ आहे तिथं, तुला माहिती नाही.
हा. शेवळ काय नाही होत त्याला, शेवळ आणि फिवळ काय डसत नाही ते. असा तडा.
आणि धरा.
हा काय आता? अगं इकडं कुठं माझ्या डोक्यावर देते का काय आता?
अहो एवढा चढ चढू पर्यंत तिथून वर मीच घेणार आहे.
आता तिथून वर
तेवढा चढ चढ होत नाही ना, कमरात चमक निघती. चला.
आईला लयच अवघड आहे गड्या तो.
अहो एवढा चढ चढले का वर गेले मीच घेईन.
या असं लग्न करून पस्तावा आल्यावानी गंमत होती.
अहो काय पस्तावा आता, हे कमरात जीव नाही राहिला.
आणि माया कमरात काय लय जीव आहे का का होय?
आणि आता इथून गेल्यावर गलास भरून दूध नाही प्यायचे का? दूध घरी नाही ठेवलं का? असं मस्त गरम करते लाल जरा.
हा गलास भर दूध, चहा चपाती आहे का नाही?
चला मग चला, लय चढ आहे.
अगं काय वागणूक आहे न काय नाही.
अहो आज चढ चढ होत नाही मला म्हणून.
चालेल लवकर. काय गुळगुळ राहते बायांची. इतर वेळेस लय टपक्यान निघती, आज तिचा पाय निघा ना. ते साडू पुढं जाईन तर आमरस राहीन का तिथं?
हा.
काय हा हो,
तुमच्या नादात बिगर चपलीच निघाले होते मी.
टपक्यान निघायचं. ते जाऊन बसले ते पुढं, पण दहा बारा फोन झाले त्याचे सकाळपासून, माहिती का?
दहा बारा फोन झाले म्हणजे तुम्हाला काही काम नाही व्याज.
मग
अं, मस्त आयतं पाणी घेता, एक तर पावसा पाण्याचं सारं वल्ल सरपंच वाळेल सरपंच सुद्धा आणता येत नाही तुम्हाला. ते प- चूल फुकू फुकू पार आतडे बाहेर आले माझे.
ए आता नको किरकिर घालू आणि चल लवकर.
किती का काम माणसाला.
ऐक मी काय म्हणतो, तिथं त्यांना कोणाला माहिती नाही आपली काम गेलेलं आहे, हे गेलेलं आहे सगळं, काही गाडी नाही, घोडी नाही, काही नाही आपल्याकडे.
हा. हा.
तिथं कोणाला काही म्हणायचं नाही बरं का. आपलं आपलं आकडमध्ये राहायचं, आपल्या आपल्या पहिल्या पावरमध्ये बरं का.
नाही नाही, कोणाला काय काही माहित. हा.
हा चल तू आता.
नाही माहेरात आज आमरस आहे तर गिळून नाही नाही निघाले, नाही तर गिळल्याशिवाय बाहेर नाही निघत तुम्ही.
अगं मग तिथं एवढं आपल्याला हौशीने बोलवलं, तिथं दोन घा जादा गेले पाहिजे ना.
हा आमरस आहे म्हणून ना, नाही तर मला तर कातडं नाही पाहायला भेटलं आतापर्यंत.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो त्यांनी जर विचारलं मोठी गाडी कमून आणली, तर मोठी गाडी ती सर्व्हिसिंगला नेलेली म्हणा त्या लोकांनी.
हा.
हा हा चला आता गाडी पाहावं लागेल जायला, अवघड आहे.
बर. हा. हा, तुमच्या झाकड आल्या तरी कवर करायच्या काय माहिती.
ओ घडीभर बसा ना कुठं तरी मी पा
अगं धरणा पोरगी, मी गाडी पाहतो एखादी येते काय मागून.
तुम्ही गाडी पाहता पण माझा पाय गळून गेले मरणाचे.
गाडी गाडी
अरे कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं राव यांना.
अहो हे तर ते आहे ना.
अरे सा हा हा साडू साडू.
पाय पाय तुझी बहीण सुद्धा ओळख द्याय ना, कशी महाराणी बसली. आणि तो साडू तर पाय कसा आमदारावानी बसलाय. अहो साडू, मी तुमचा साडू, ओळखा ना, ओळखा ओळख.
अरे हे तर लय मोठे साहेब होते ना, आपली तर लय उडवायचे शेतकऱ्याची. आता घ्यायचं का नाही यांना, मग काय करायचं?
अहो घ्या ना.
हा बर तू म्हणती तर मग चला बसा बसा बसा. मागच्या वर्षी काय थोडं आठवा बरं, आपण असंच चाललो होतो आमरस खायला. साडू साडू आठवण आठवा बरं जरशी. साडून दे त्याच्यात. अ, साडू अ.
अक्का गाडी.
अरे तुझी बहीण आहे ना.
अहो द्या ना, अहो
अ, थांबा ना.
अहो अहो ताईन दाजी,
हीच गाडी दाजी.
अहो न- ताईन ते त्यांना घ्या ना.
अरे मला दिसू राहिलं, गप्पन पाहू नको तिकडं.
अ, अरे तुझी बहीण आहे ना.
अक्का गाडी. अहो द्या ना, अहो.
अ, थांबा ना.
आता जाऊ दे, जुन्या आठवणी कुठं गाडी दादा.
हा म्हणजे आठवलं बुवा याचा अर्थ.
खाली उतरून द्यायच्या लायकीचा साडू आहे. पण आता चला, शेतकऱ्याचं मन लय मोठे आहे, जाऊ दे मरू दे.
आणि काय तुला शाळेत जायला जेवायला आलं का मग करतो?
नाही भाऊ, मला लय आवडते शाळा. पोरं आवडते, पोरी आवडते, झाड आवडते, फक्त मला अभ्यास नाही आवडत.
तुला खुर्चीवर बसायला आवडत का शेण उचलायला?
खुर्चीवर बसायला.
अरे अभ्यास केल्यावर खुर्चीवर बसू शकताय, नाही तर तुला आयुष्यभर शेण उचलावं लागन.
नाही भाऊ, कशी मी चांगला अभ्यास करीन भाऊ. आता मला काही शेण नाही उचलायचं भाऊ आयुष्यभर. मला खुर्चीवर बसायचं बिंगट्या.
थांबवली थांबवली. हा हे पुढे पहा ना काय आहे. काय हायवे लागलाय, हायवे भारीतला. गाडी नाही जाणार अजिबात. सात आठ लाखाची गाडीचं नुकसान होईल माझ्या. ए चल रे, घे पिशव्या, चल.
हा हा.
घ्या तुमच्या खायच्या पिशव्या.
पिशव्या का?
हा खायचं काही आता सासुरवाडीला म्हणल्यावर खायला प्यायला तर घेतो ना माणूस.
हा मी काय झालं गडबडीत आलो.
ए ते केळं घे आणि ते आंबे पण घे, सफरचंद पण घे. गाडीत काही ठेवू नको. कसं आहे सासरवाडीला जायचं म्हणल्यावर माणूस काही काय ना, आता ते म्हातारे माणसं आहे, आपण काही नाही म्हणजे घेतलं पाहिजे खायला जास्त कमी.
माझं काय झालं माहिती का? माझं काय झालं माहिती का नेमकं?
तुम्ही घ्या ना ते गाडीतलं, घ्या ना तुमचं आणलेलं.
मी तेच सांगतो, आपली गाडी असली म्हणजे माणूस टपक्यान पुढे उतरून घेता येतं.
हा
आम्ही काय झालं म्हणलं आता लय दिवस झालं ब- बसनी गेलो नाही.
हा एक्सप्रेसने आले बा डायरेक्ट.
बसनी आलो ना, बसनी डायरेक्ट इथं उतरवलं तिने.
हा थांबली नाही का स्टँडवर? कुठं काट्यात
तुम्ही तुम्ही घेतलं तिथं.
तिथं उतरवलं का? आणि तिथं का बस स्टॉप झालं?
हा, आ, मग त- था- था- थांबलो होतो येऊन तिथं.
अहो तिथं कुणी आडवा गेला तरी थांबत नाही बस तिथं, तुम्हाला तुमच्यासाठी थांबली का?
सांग ना तू तिथं उतरलो म्हणून.
आता मी काय सांगू, तुमचं चालत.
चला चला असू दे असू दे चला.
ते केळ केळ पडलं केळ.
हा काय अडचण नाही, आम्ही घेतलेलं आहे खायला, खाली पडलेलं.
हा खाली पडलं होतं ना.
हा हा खाता काय? खा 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 खा. कसं आहे आपण खाऊ खाऊ कटाळलोय आता, ज्याला भेटत नाही ते असंच करतात.
नाही नाही अहो ते वाया जाण्यापेक्षा.
हा नाही काय अडचण नाही. उन्हाने लय डोळ्याला त्रास होतोय आता, ऊन सहन नाही होत. ते कसं आहे उन्हात जायची सवयच नाही राहिली हो साडू.
हा दिवसभर ढेकळात राहता ना.
ढेकळात म्हणजे मग माणसं राहतात कामाला, मी बंगल्यात राहतो एसी मध्ये, त्याच्यामुळे तर सवय नाही ना.
म्हणजे आता रा- रानात. हा
आता ते रानात जायचं सोडून दिलं
हा
हा
त्यांनी.
ते त्याला किती जमाना झाला.
मग
अयो मी म्हणलं आपले पहिल्यासारखं
नाही नाही आता कोण करतय ते. साखळी काय झाली गळ्यातली सोन्याची?
ती घरी काढून ठेवली,
नाही आपण मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस होती होती.
नाही ते कांडळली कांडळली दाजी,
घरी काढून ठेवले.
तुमचं नेकलेस कुठे गेलं?
ते बी कांडळलं.
अरे देवा.
ते थोडं पाणी खराब आहे ना, आंघोळीच्या टायमाला ते तुटू राहिलं, त्याच्यामुळं घरात काढून ठेवतो आम्ही मग.
हा हा घरात ठेवीत होय.
हा हा
आणि कसं बस एसटीने यायचं होतं ना,
अंगठ्या चार होत्या त्या.
लय बारीक लक्ष आहे तुमचं.
काढून ठेवल्या.
असं असं नाही नाही मागच्या वेळेस तुम्ही दाखीत होते पुढे पुढे हात करून, म्हणून मला आता हात खिशात कस काय घालू राहिले बा.
अहो एसटीने यायचं होतं, नको गो अडचण रस्त्यात दोघांचे.
हा चोरी मारीच ना.
हा चोरी मारीच त्याच्यामुळं
हा नाही खरं आहे तुमचं. बुट नाही पायात काही नाही.
ऊन आणि गरमत ते पायाला लई, मग मोकळं ढाकळ चपला बरं राहत.
असं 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 असं. हा नाही खरंय खरंय.
अगं बाय बाय पुरी then आली. अगं बाई बरं आहे का?
हा हा बरे खुशाल तुमचं.
हा बरे
हा बरं बरी का काका तू?
बरे बरे बरे.
चल बाय. अगं बाई लेकरं आले ग ऊन आता. या पुरीच्या डोक्यात घालायचं ना काय तुम्ही?
आणि घातलं होतं.
नाही नाही तिला कसं ऊन लागन हो, ती आपल्या फोर व्हीलर मध्ये आणलंय त्यांना.
हा हा गाडीत आणलं मोठ्या.
हा
हा
गाडी कुठे लावली?
नाही तर त्यांची ते असे गाड्या बदलीत बदलीत चालले, किती ऊन लागलं असतं बाळाला.
बदलीत बदलीत नाही, डायरेक्ट गाडी होती, पण मग ही म्हणी बा ताईन ते.
नाही पण आता तिथून का व्हायना तुम्हाला यावं लागलं असतं बस स्टॉप पासून, किती ऊन लागलं असतं लेकराला.
हा हा तेवढं यावं लागलं असतं बरं का. हम्म
तुमचं जाऊ द्या हो.
पण गाडी कुठे लावली मोठी?
आपली गाडी ते तिथं लावली, तिथं नेमकं आहे ना चिखल झालेला होता लय.
तिकडे लावली. यायची गाडी
यांना कशाची गाडी?
गाडी इष्टी ना आले ताई.
अहो ते गाडीने आलते ते काळी पिवळी एसटी.
आम आप नाही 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 आपली गाडी ना ती सर्व्हिसिंग वाला गेला ना सर्व्हिसिंगला घेऊन, त्याच्यामुळं मग आम्ही काय आलं लय दिवस झाले एसटीचा प्रवासच नाही, ही म्हणे एसटीने जाऊ, म्हणलं चला मग एसटीनी.
सर्व्हिसिंगला किती दिवस लागते हो?
अहो पण मोटरसायकल आणायची ना मग अक्का.
हम्म.
अगं पेट
ए पेट्रोल नाही तिला म्हणलं पे- पे- पेट्रोलचं काही नाही बा साडू.
हा पेट्रोल पेट्रोल नाही. चला च- या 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 कळलं ते आम्हाला कळतंय सगळं.
या सावलीला.
आम्ही काय उन्हाने ढवळे झालो का? हे दे ना पिशवी दे ना.
हे का दिली नाही का?
हा बघा त्याच्यात आहे ना सफरचंद आहेत, भुईमुगा शेंगा आहेत आणि आंबे पण आहेत.
अगं बाई आंबे आंबे आणले का?
हा केशर आहे केशर,
अगं बाई मला लय आंबे आवडते. बरं झालं तुमच्या ध्यानात राहिलं का पाहुणे?
आणि केळी पण आहेत. हा
धर बाई केळ खाय धर.
तुला म्हणलो होतो काहीतरी थांबून रस्त्यात घेत, तुझं लय गडबड.
नाही बाई पाहुण्याला लय काळजी बाई बाई आली.
हा
मग आता कसं आहे, म्हातारे माणसं आहे, माणूस कधीच्या मध्ये येत, खायला नको का मग?
पण प्यायच्या पाण्याचेच लय हाल आहेत. इतर वेळेस नाही होत पण या वाऱ्या वादळाने लाईट जाते ना, ती बोर बंद पडा, तो लाईटच नाही दोन दिवस बसून.
का हो सासूबाई तुम्हाला आठवतं का मागच्या वेळेस आलतो आम्ही साडू साडू, त्यावेळेस तुम्ही मला पाण्याला पाठवलं होतं, दोन ड्रम भरून आणले होते मी, पण नाही नाही म्हणलो अजिबात.
काय? हो बाई खरंच खरंच पाहुणा कधीच नाही नाही म्हणले.
हा.
हा मग तुम्हाला काय वाटतंय पाहुणा नाही म्हणते का? हे नाही नाही म्हणणार, हे रपा रपा दोन चार ड्रम आणून वतते आणि सारे हांडे भांडे भरते आणि वापरायला सुद्धा त्या मशीनला पाणी प्यायला सुद्धा पाणी
चालले का? चालले?
हम्म.
आणून वतते ते.
हा चालले
नाही आ- आपण गेलो असतो संग मग
नाही म्हणणारच नाही ते.
कुठं?
प- पाण्याला.
नाही नाही आता आहे ना मला आहे का काय झालंय बऱ्याच दिवसापासून असं उन्हात जात नाही ना, त्याच्यामुळे जास्त तकलीफ होऊ राहिली आता.
हा
बरं बसतो मी जरा.
पाहुण्या भूक लागली असली तर आंबा खांतावर.
हो नाही अजिबात नाही. तर आंबा कधी खाऊ तिला विचारा ना कधी खातोय का.
मी इकडे द्या, मी खातो ना.
आमरस होईल ना. काय हे आंबे आताच फोडल्यावर कसं व्हायचं?
द्या ना सासूबाई, द्या एखादा त्यांना मागत येत. हात केलता त्यांनी, हो हात केलता, मग द्या ना.
काय काय आंबा का?
हा
नाही नाही त्यांना कायची भूक.
नाही हो त्यांनी आता हात केलता असं पुढे द्या म्हणून.
नाही मी सकाळी थोडं गडबडीत आलो ना, मी उपाशीच आलो होतो ना, भूक काय यायची म्हणजे मग कवर दम धरायचा माणसाने आता.
हा मग खा खा ना खा ना. हो द्या ना सासूबाई द्या. अहो खायची वस्तू खायसाठीच आणली, खा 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 केळ खा.
केळं खातावर केळं खा. एवढं घे ना, घ्या ना पाहुणे हो.
नको आहे मला.
हो नाही अजिबात नाही, आपण तर खातच नाही हो.
नसन खातो घ्या इकडं.
हा? खाऊन खाऊन कटाळा आलाय.
आका काय ना आका काय जरा आका काय तू.
घ्या ना घ्या, द्या हो त्यांना भूक लागली ती सासूबाई, द्या ना दोन द्या ना, खाऊ द्या. अहो दोन डझन आहेत ते, कमी नाहीत. अहो घ्या घ्या घ्या.
ते नाही लय घेतले बाय.
बस बस आता काही टेन्शन नाही.
होय हो.
काय होय वो
पाहू इकडं, दे माझ्याकडं आता.
का म्हणून?
माझ्या डोक्यात नव्हता हांडा घ्यायचा.
हा ते लोक पाहतील म्हणून एका काय आहे?
मग तुम्हालाच नाव आठवतील, मला ठेवायचेत का?
हा
घ्या इकडं.
मला नाव होती ना तुला, तुला चांगलं मानती ना, आईला म्हणशील खरंच हुशार बाय भाऊ
म्हणूनच घेतलाय. आणि लोकांचं काय करायचं, लोक घोड्यावर चालू देत नाही, पायी चालू देत नाही. तुमचा तर जीव आहे ना मायात. मग एवढं चढ चढून कवा हांडा आणला असता.
हा
चला, लोकाला काय द्यायचं?
हा नाही नाही खरं आहे बाबा, तो खरं आहे. तो कोणी ना म्हणजे बुद्धी विकत घ्यावा, अक्कल आहे का नाही?
विकत घ्यायची काय गरज आहे तुम्हाला? मी फुकट देते, लोकांना देत नाही.
फुकटही नको देऊन इकात तर बोलूच नको.
माझ्यापाशी लय ज्ञान आहे, पण मी फक्त तुम्हाला देते.
नको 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 ते मग ज्ञानही नको, तो पैसेच राहू दे तो ज्ञान.
मी मी माझे वेणी म्हणजे
तू तुझ्या आईवानीची. हा मग आप पहिलं आपलं बरं होतं, जरशी बरं बरं होतं तर ते आपल्या बरोबर पुढं पुढं करायचे. हा फार लोटांगण घ्यायची बारी ना. आता पाहिलं का आपल्याला इचिरी ना पाणी आणा आणि हे आणा ते आणा, मोठे जावं लहान जावं कशी पुढं पुढं करू राहिले पाहिलं का आता?
तुम्ही त्यांची मस्त मजा पाहिली तवा, आता त्यांना पाहू द्या जरा तुमची मजा. काय करा तू उठले आणि करू राहिले तुम्ही, खाल्लं का नाही कधी पाहिलं का नाही असं करू राहिले.
अगं भूक लागली मरणाची, तशी दिलं दामटून तू उपाशी तापाशी.
भूक लाग हा मग तुम्हाला वाटण म्हणले होते दहा रुपयाची भजी घ्या म्हणून, मी बी खाल्ले असते दोन चार.
आईला इनो पुढे घ्यायला लागत होते रे. जिरा ना ते आपण सकाळी ते इडली डोसा अं, ते बर्फी ते असं जिरा ना जिरा ना हा ना.
तुम्ही नाश्त्याला इडली डोसे खाऊन आले का?
हा
हा मग आता येता का मग पाणी घेऊन? या या हा या या या.
जावंच लागन, जावंच लागन का
आ- आ, पाणी नाही पाहुणे हो, प्यायला नाही गा मशीनला पाणी नाही.
आता ते म्हणतात असं
ते तुमचे मामा कवर वाहते एकटे,
म्हशी म्हशी आता मुख्य चित्र आहे ना.
आता? पाण्याची काय करायचं? आमरसच करायचं, पाण्याची काय करायचं?
प्यायला पाणी नाही लागायचं का? जा टपक्यान
हे ड्रम तरी आय वैताग झाला बाबा. कुठून आलो पुढे ड्रम नेत बस आता, हांडाच घेऊन जाऊ. ते ड्रम पस्तीस किलोमीटरचा, सारं वजन पंचवीस किलो आपलं. इकडूनच आणावं लागेल. जातो बुवा आता काय कर.
पाहुणे तुम्ही काय आले इकडं?
आता तुम्हीच बोलवलं ना आमरस खायला.
अहो इकडं काय आले, घरी थांबायचं ना मला येऊस्तावर.
सासूबाईंनी पाण्याला पाठवलं मला.
अहो मी आलो होतो पाणी घेऊन पाहुणे हो, तुम्ही बसायचं घरीच.
काय सांगू, मी तिथं बसलो होतो, साडून यांनी दिलं मला पाण्याला काढून. ते म्हणे पाणी आणा म्हणे, तसं स्वयंपाक होणार नाही म्हणे.
अरे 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 पाहुणे हो,
लय अवघड आहे मामा, तिकडं तसंच आणि इकडं असंच झालं. आता काय सांगू तुम्हाला,
मै पण गत तशीच आहे, मग अख्खं आयुष्य पाणी वाता वाताच चाललंय पाहुणे हो.
तुमचं तसं माझं आहे मामा, लय अवघड नाही आता, जाऊ द्या मामा, लय अवघड आहे.
काय करता हो? अहो माझं पण लय पाहुणे हो वाईट आहे हो.
एक काम करा आता, तुम्ही एवढा भरून आणा, मी एवढा घेऊन जातो तोवर पुढं.
असं म्हणता का? एकाच भागणार नाही की पाहुणे हो?
झाडू बी आलेले लहान आहे, त्यांना बी घेऊन येतो मग.
लहान जावई आलेले आहे का?
हा
अहो चला मग परत येईन मी एकदा.
चला, लय आनंद झाला तुम्हाला ते म्हणल्यावर.
हा चला. अहो तसं नाही पण अं, कधीची नवत येते ते.
चला मग काय.
आता तुमची मस्त तीच तिसरी वेळ यायची, पण त्यांची वर्षातून एकदाच येते ते पाहुणे हो.
हा का, चला.
हा चला मग. अरे हो.
आले बोय.
येऊ का?
अ
अगं लयच गोडवानी पडाय ग ताईवाल्या.
हा
अगं बाई तो नेकलेस काय झालं, कांडाळा काय तो बी?
नाही नाही घरी काढून ठेवलेलं, गरमट आहे ना, घामोळे येतात त्याच्यामुळे काढून ठेवलं.
मग येवगाल मग दागिने झाले बाई कानातलं गळ्यातलं गोडवानी.
हा
अक्का तो अगं अगं हे काय ग पळ्या नाही धडपत्ता, हे काय गोल गोळा गोळा घातलाय खायचा?
अगं बाई नकली ते, तेच काल बाजारातून घेतलं इकडे यायचं म्हणून, नाही तर काही होतं का तरी ठेवलं का जावयाने काही ते
अगं हे माझ्या अक्काला काहीच नाही राहील
हा ना.
मग ते बी बाजारच आहे, काय नाही ठेवलं त्या जावयाने.
बाई. हे कानातल्या बाजारात आहे का काका? हे अगं पण पाहुण्याचं काम काय नाही गेलं बाई.
अगं ते एका पुरीला नाही ते ना ती बँकच दब झाली अगं.
हा
तू न- चांगलं म्हणत होती शेतकरी पाहू शेतकरी पाहू, ताव मलाच लय हाऊस होती.
तेव्हा तुला तिला म्हणतो होते
हम्म.
हा.
शेतकरी का शेतकरी नाही, मला नोकरीवाला लागतो, सर्व्हिसवाला लागतो, मी शेतीत काम नाही करायचे.
हा मग
आता बरं ना
आता हे असं हे असं सारं दपून बसलं.
बाई, माझ्या योगाचे पहिले लय हाल होते बाई. मग दागिने नाही, डुगिने नाही, साड्या नाही चांगल्या, चप्पल नाही, आणि गाडी तर अजिबात नाही.
कधीच नाही.
इकडे यायचं ठरलं का लेकरं हाताला धरले का चालले पायी पायी.
पायी पायी येतो.
आणि मग अक्का कार गाडी ती यायची बाई.
हा.
बाई अक्का तुम्ही कशात आले ग?
कशाच कशात बाई, यांच्याच गाडीत आलो बाई आम्ही.
कमून रडती बाई, ती काय लो- लोकांची गाडी होती का? गबस
हा.
अ, लोकांची नाही बाई, बहीण आपली आहे, मेवना काय आपला आहे का? त्यांच्या मनात असनच ना का यांनी आपल्याला तव हे पै पै आणलं, मला घेतलं नाही.
त्यांचं म्हणलंय चांगलं, ते बोला ते फटकन फक्त ताई.
हा खरंच तो म्या- नवऱ्याचं मन लई साप आहे, माझ्या नवऱ्याचं तसं नाही म्हणूनच असं
हा.
अगं बाई,
झालं.
हा मग
अगं पण दिवस बसून नाही राहत कोणाचे, कोणाचं असं करू नाही. तुझ्या नवऱ्याला लई लहान्या जावायची प- साडूची उदाल्या करायच्या.
हा
तुम्हाला गाडीच नाही साडू आणि तुम्ही पै पैत आले का?
हा.
आणि आता पाय बरं कसे दिवस बदलले.
मग पण तो पाहुणा खरंच तू म्हणती ना तो लहान जावई लई खरंच चांगला आहे.
मग
चांगलं बाई, एक वेळेस मग बी चुकलं बाई, म्या लय पाहुण्याला हे केलं, तुम्हाला ढेकळा टाकलं तर काही व्हायचं नाही, आमका
हा
हा.
नाही तमका नाही, किती बोलले मी लहान्या पाहुण्याला, पण शेवटी काय ते ढेकळाच उपयोगी आले म्हणायचे.
मग
मग नाही नाही
हे नोकरीचा काय उपयोग झाला बरं पाहुण्याचा?
काय उपयोग झाला ना आता तुम्हालाच काहीतरी सुईला लावून द्या नाही त्यांना.
हा आता काय सोयला लावली त्या पाहुण्याला, धरणं येत रानातलं काम नाही काय, काय करा बाई, मग डोकं बंद पडलं. यांची तर मस्त काम असन, मग कस काय म्हणावं लहान्या पाहुण्याला का मोठ्या पाहुण्याला नेता का कामाला म्हणून.
हा, ते मस्त नेते पण हे गेलं पाहिजे ना.
आले पाहिजे ना.
हा खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा, असं तर अक्कड तो जावायची.
हा बोल ना. अरे दोन लाख पाठवायचेत ना.
जावाई.
अरे देतो ऑनलाईन पाठवून, नाही तर मग आता सासरवाडीला आलेलो आहे, नाही तर तुला चेक भरून दिला असता लगेच. पाच लागत असले तर पाच देतो, तू कशाला काळजी करतोस? हा राम राम मामा.
हा राम राम,
राम राम. कसं काय मजेत आहे ना?
एकदम मजेत आहे.
ए पाठवतो रे तुला, नंतर बोलतो. हा.
काय साडूला काळजी आहे, धर धरा साडू.
अहो काय करता असं? अहो ते जोडीदार आहेत, अरे गरज
चेक कोणाला द्यायचा ना?
अहो ते मोठे बिझनेस वाले.
होती थोडी, म्हणलं जाऊ दे आता दोन एक लाखाचं काय एवढं नाही का.
थोडेफार शितुडे आमच्या अंगावर उडवा.
हा इथं चिखल नाही ना, चिखल नाही इथं.
अहो अहो हेचे नाही म्हणलं एखादा चेक आमच्या नावाने द्या भरून बा असं.
मग हो काय काय गरज पडली तुम्हाला?
आता लई अडचण आहे, आता काय काय
अहो
हॉटेलला हॉटेलला जायला का?
सांगायचं.
तुमच्याकडे अंगठे आहे, तुमच्याकडे साखळी काय केली ती?
नाही घरी काढून ठेवले ना.
ते जाऊ द्या मामा, आता कशा दुकानावरचे खपल्या काढता, घ्या द्या उचलून, डामटून दिलं त्यांना नोकरीवरून. धरा ए घ्या उचलून, हा घ्या.
दमडून दिलं. ऐका, मला तर शक होतच तुमच्यावर पाहुणे हो.
अहो धरू लागायला आलती ना.
कसे उलटे पालटे कुठं नाही केले तिथे, लोचा केला, पण तिकडे पोरीला डोळा मारला आणि दिलं तिकडे डामटून यांना.
अरे अरे चला चला चला.
होय पाहुणे हो.
चला जाऊ द्या आता.
मी काय म्हणतो तुला, आपले शेजारी माऊली आमरसाला बोलावलं त्यांना.
आणि नेमकं आपली काय भानगड आहे का? आपल्याला आमरसालाही नाही बोलवलं, काहीच नाही.
आता काय तुम्ही नवे नवर देवेत का? आमरसाला नाही बोलावलं, दोंड्याला नाही बोलावलं, कुठं कायला चालूच का?
तो या बाय असं पुढं पुढं बोलणं, मी गोडीत तुला म्हणतो होतो ना, त्या माऊलींना बोलवलं, आता ते नवे नवर देव झाले का लगेच?
त्यांचं काय काढलं तुम्ही?
हा.
माऊली भाऊ पैशावाले, ते जातात हजार हजार दोन दोन हजाराचं खायला घेऊन, उगाच नाही सासूबाई त्यांना बोलवीत आणि करतात शंभर रुपयाच्या आंब्याचा आमरस.
हा ते बरोबर आहे गड्यात.
तुम्ही कधी नेता का बिस्किट पुडा तरी?
हम्म.
मोकळे चालतात हात आलवीत.
हा नाही खरं आहे तो बोलणं मला पटलं. म्हणजे माणूस माणूस माणसाला नाही ओळखीत, पैशाला ओळखीत आहे आजकाल.
पटाय जोगतच बोला ते मी. पैशाला काय आहे?
मग काय झालं त्याच्यात?
आता खायला कुणी नेतय,
माणूस किती चांगला असू दे, त्या माणसाच्या गुणाला पारखच नाही. टायमिंग राहतो, वेळ टाइम सगळे राहतो त्याच्यात आहे ना, कधी कोणाचा कवा पालट होईन त्याचं सांगता येत नाही. फक्त नियतीने राहावं माणसाने.
टाइम येत नसतो, आणावा लागतो, कष्ट करावा लागत येत जिद्दीनी. हा कास तुमच्या वाणी निवांत बसायचं आणि मग टाइम येईन, आपला टाइम भी आएगा. हा
अपना टाइम भी आएगा तर आएगा.
आणि बसायचं आणि चाल द्यायचं.
चांगले तुकडे घेतलं बरं का सासूबाई.
चांगलं आहे ना?
हा मस्त. अरे पॉइंट आहे भारी एकदम.
तिकडे भारी मस्त पैकी घास बी होता थोडा घास केला इथं गिन्नी गवत.
हे तुकडं घेतलं का?
हा
एवढं एवढं
अहो साऱ्या खोल खोल होत्या, पाऊस झाला म्हणून आवार झाल्या.
याच्यात काही केलं नाही का मग?
आता
हे काय गिन्नी लावला?
इकडे या तुम्ही जरा सावलेले या इकडे.
गिन्नी लावेली
हा. मला वाटलं लय मोठा वावर घेऊन दिला तुम्ही.
असं का?
हा.
इकडे या. ते भाडं थकलेलं दिलं का तुम्ही घराचं? म्हणजे तुम्हाला रायपुरती जागा नाही का हो?
हम्म, काय बोलता अख्खा ब- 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 ब-
नाही, कमीत कमी माणसाला रायपुरती जागा पाहिजे.
हा अक्का म्हणत
बंगला आहे अख्खा.
कुठं?
होते
हा.
आ ते भाडूतरी ना, आ ते मागच्या वेळी टामटून देतात तुम्हाला.
आम्हाला पाहुणे हो, मला अक्का काल म्हणली, आता म्हणली म्हणे ते भाडं द्याय ना तर ते लोक मरणाचे बोलू राहिले आई.
हा? हा. हा असं नाही बरं का,
मला का
हा.
थोडा कमी का असा ना, पण स्वतःच पाहिजे वावर नाही का एखादा तुकडा.
एखादा गुंठाभर जागा घ्यायची ना पाहुण्या, इतक्या दिवसचे पैसे येत होते बँकेचे बंडल बंड काय केले तुम्ही?
आ
तू आली का? बरं झालं, झाला का आमरस?
हा झालं, आली. मला बी पाहायचं पाहायचं होतं ग हे.
चला मग. काय पाहायचं त्याच्यात?
कस काय वावर घेऊन दिलं ते?
काय पाहायला त्याच्यात?
भारी घेतलं का?
तुमचे पतिदेव म्हणते एवढा एवढा तुकडा आहे, एवढा तुकडा घेऊन दिला का? ते भाकरीचा तुकडा आहे का बाजरीची भाकर?
एवढं एवढं काय ना, पोटापुरतं तर झालं ना माझ्या आईला.
आ
हा, तुला तर लय आनंद.
बाई मी कधी नवतरपणापासून म्हणलं वावर घेईन वावर घेईन, माझ्या झालंच नाही बाई वावर.
सासूबाई लोकांची तर कामाला जायचं नाही.
हा
तीन म्हशी घेतल्यात ना, तेवढ्या पिळा आणि तेवढं दूध घाला.
हा
या तुम्हाला सांगतो साठ पासष्ट रुपये लिटर म्हशीचा दुधाचा भाव आहे.
हा
आ आणि तीन म्हशीचं दूध किती निघन?
आहे ना आहे ना.
दहा दहाच लिटर जरा तीस लिटर.
एवढे एवढे वगैरेचं दूध काढणार आहे का आता पाहुणे?
त्या मोठ्या नाही व्हायच्या का? का तेवढ्याच राहू राहिल्या?
अहो आत्ताच नाही पाहुणे हो,
मग
पुढचं चाललं.
त्या मोठ्या झाल्या रे.
अहो होत्या ना लहानच्या मोठ्या, दिवस बसून नाही राहत.
कधी व्हायच्या त्या, कधी मोठ्या व्हायच्या, कधी दूध निघायचं.
साडू साडू दिवस बसून नाही राहत, दिवस असं होत्या ना लहानच्या मोठ्या.
दिवस बदलते पाहुण्या हो. आता तुमचे कसे दिवस बदलले?
कोणी गरीबाचं श्रीमंत होतं, कोणी श्रीमंताचं गरीब होतं, असं चालू राहतं चढ उतार जीवनात माणसाच्या, ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ आहेत.
मय
काय भूक लागली काय? पोट कमी चोळीत तुम्ही चार बाऱ्या.
अगं माझा साऱ्या सकाळचा बार पाणी भाऊ राहिलो, हे रान हिंडून घेऊन राहिले मरणाचे, गोळा उठू राहिलाय.
गोळा उठतो का पोटात गोळा, काय होतंय असे?
भूक भूक लागल्यामुळे गोळा उठतोय. चालायचं का आता? बस झालं पाहून.
अहो याच्यात आता पाऊस पडला का सोयाबीन लावायची,
हा काय काय पेरायचं काय
हा
कपाशी लावू.
नाही ते पाहावं लागल.
अहो मामा काहीच करू नका, तुम्ही म्हणलं ना तुम्हाला, तुम्ही कशाच्याच पिकाच्या नादी नका लागू.
घास बी केला होय.
तीन म्हशीचं दूध पिळायचं दहा दहा लिटर जरी म्हणलं तरी तीस लिटर दूध होतं. साठ रुपये भाव जरी धरला, कमीत कमी धरायचा, तसं तर सत्तर ऐंशी आहे पण साठच धरा.
हा हा साठच जरा आपला.
तीस लिटरचे किती होते? सव्वीस त्रिक अठरा, अठराशे रुपये रोज देईन का कोणी?
हो बाई, नाही नाही कोण देई
अठराशे मी फिरत्या खुर्चीवर दोन हजार रुपये रोज होता मला.
कोणत्या साहेबाला आहे होता कमन लात मारली मग.
होता.
आ, मग आता द- ते बँक दब झाली.
बँक कायची दब झाली, हे दब झाले.
हा आम्ही काय दब झालं, लोकांनी दब केली ती बँक.
खुर्ची
आता अजून एक काम पाहिलेलं आहे मी.
हा
हा हा आता तिकडे जातो.
ते तुमचं काम राहू द्या, आता माझ्या ह्यानी तुम्हाला लय भारी काम पाहिले जरा.
हा ते काम पाहायचं आता
काम पाहिलं
हा
एक नंबर काम पाहिलं आता, टेन्शन नाही.
गोगरगावला जायचं.
फिरत्या खुर्चीवर आहे ना, आपल्याला काय अडचण नाही मग फिरत्या खुर्चीवर म्हणल्यावर.
हा, फिरते फिरतेच.
हा फिरते त्या
काम झालं का लगेच खुर्चीवर बसायचं.
हा हा
असं फिरते नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडे फिर. घी टोकर का उचलशील, घी टोकर का उचलशील.
तुम्ही मस्त काम पाहिलं, पण ह्यो पठ्ठ्या आला पाहिजे ना कामाला. हा?
पट्या काय ढेकळ्या खाईन का? याला वावर होत हे तरी ढेकळ्या खाते, तुम्हाला वावर नाही ते शेरशिटीत कागद खाता का तुम्ही?
मी पाहिले एक ठिकाणी काम, तिथं जाणार मी कामाला. येडीबिडी झाली काय? मी काय शेण उचलणारा माणूस दिसतो का तुला मी? हा
तुम्हाला जायचं आता जा मग माई
नाही मग
पाहुणे हो टायमाला
पोरगी ठेवून
झाडून काढा, आपल्याकडे लेबर भरपूर आहे, तुम्ही झाडात दुसरं शेण उचली
करावं लागत.
हा मग झाडा
बदला, काम भरपूर आहे हो.
नाही बा, मी एक काम करू शकतो तुमच्याकडे आल्यावर, पैसे मोजायचं काम करीन बा मी.
तुम्हाला जे आवडेल ते काम करा,
पैसे काय झाड लावलं काय त्यांनी मोजायला?
पैसे कुठून?
पैसे आहे मोजायला आम्ही भक्कम आहे
अगं
पैसे मोजायला आहेत ते.
तेवढं काम मला पद्धतशीर जमत बँकेमध्ये.
हा
असं का?
ते शेणाचं आणि सुनाचं नका सांगू बा, तेवढं काम असेल तर तुम्ही निम्म्या रातची बोला,
मग तेवढं काम असलं.
नाही मग तुम्ही त्याच बँकेत जा ना.
मी येतो पैसे मोजायला.
तुम्ही हाय त्याच बँकेत जा पाहिलं.
चला
हा
हा
मै पोरगी राहू दे माझ्याजवळ, माझ्या लेकीचे नका हाल करू तुम्ही, खाय प्याय वाचून. चल
हा तीन म्हशी
लिखीला
बाई आपण हा
घातलेले तीन.
आणि ती सांभाळीन होय म्हशी.
म्हणजे काय
अहो
येडी का, तिला अजिबात सवय नाही शेणकूर सुनकूरची.
सांभाळ, म्हशी का दूध खाईल काय नाही करायची ती.
लागन मला लागन सवय.
लावून घ्या आता सवय. असं
सगळ्याची सवय पाहिजे माणसाला.
हा
दिवस बसून नाही राहत ना, खुर्ची सोडावा आता, इसरा
अहो सगळे सवय आहे पोरींला. चला तुम्ही.
चांगले दिवस बसून नाही राहत, चांगले दिवस बसून नाही राहत गाड्या हो.
खुर्ची आता.
दुधा घरीच तुला आता आता काय टाइम यायचा आहे?
आता घरी तुला आता तुला सांगतो ते भाव आहे का न्यायला परवडत आहे का?
हा?
गाडी लुटीत जायचंय का?
आता मग
ते पेट्रोलचं सुद्धा भागत नाही त्या दुधात.
तुमच्या पोटाचा भागात फक्त पेट्रोलचा नाही भाग.
मग त्याच्यापेक्षा घरीच पिलं तर काय होईल?
साडू बसा टपक्यान.
हा हा तुम्ही बसा तुम्ही बसा.
काय बसायचं आता भूक लागली मरणाची. हा.
अहो, अहो, पाहुणे
पाहुणं, थांबा, थांबा, काहीतरी आणतो टाकायला.
बस टाकेत का?
हा, बसा बसा बसा. ते मला टाकू राहिलेत वाटतं.
पाहुणे बसा.
हा बरं बरं.
मला टाका.
अहो आत्ताच बाबा केलेला आहे, चांगला आहे, बसा.
हा कोबा आत्ताच केलेला आहे, चांगला आहे, ताजा आहे. बसा
तुमच्या बरोबर बसा.
मामा इथं बसा ना थोडं सर, बस मोठी चटई.
नाही नाही काही नाही काही नाही.
काही नाही, काही नाही, तुमच्या मामाला सवय, बसा.
गार वाटत खाली.
हा मस्त गार आहे.
कोबा चोपडा आहे, टोचत नसेल काही नाही काही नाही.
नाही टोचत नाही बरं का.
अशी काऊन करून राहिले इकडे सारखं ना.
जरशी इकडे या ना दा- दादा जवळ जरा.
घ्या तुम्हाला दिलंय ते, ज्याला दिलं त्यांनी घ्यायचं पुढं.
हा, तुम्हाला पिटलं का तुम्ही आपला आमरस आमरस घे टपक्यान.
हा
येऊ द्या रस ते नंबर शिर.
अं, आमरसात साखर टाकली ना?
हा टाकली. पाहुणे भूक लागली का हो तुम्हाला?
मला तर अजिबात भूक नाही, पण आता कसं आहे बसलोय आता.
लय लय भूक लागली.
भूक लागली.
हा
ते कसं आहे येताना आम्ही हॉटेलला थांबलो आणि मग तिथं पोट भर एकदा नाश्ता केला. आता काय भूक कुठं लागते, एक तर काम नाही करायचं म्हणल्यावर भूक नाही लागत ना.
ते तर आहेच
थोडं थोडंच खा.
हा तिकडे.
अहो इकडे घ्या, मला दिले.
तुम्हाला दिलं भाई.
हा
बाई अक्का, तुझ्या नवऱ्याला तर लयच भूक लागली बाई, काम नाही धंदा नाही, नुसतं काय म्हणतात ना काम कटाळे आणि रेट मटाळे अशी गंमत झाली बाई.
त्यांना द्यायचं होतं एकदा, त्यांना भूक लागली.
अहो तुम्हाला घ्या आधी, मग तर माणूस
मला दिलाय का?
बरं, घ्या, घ्या, घ्या.
पाणी वाहू मरणाची भूक लागली.
हा नंबर शीट नंबर शीट
नंबर
हा त्यांना द्या.
या पुढे या ना जरशी घ्या ना.
बरं द्या द्या, मी देतो.
घ्या. हा.
अहो, दमाने होऊ द्या जरशी, दमाने.
ए आमरस घे ना.
आता संपलाय बाई.
आमरस द्या त्यांना.
काय तो नवरा आहे नुसतं आमरस आमरस, पाणीच होती ते जाऊ दे. वाढ वाढ यावं. जाऊ दे, आपल्याला ठेवलेला आहे पातेल्यातून. वाढ बाई, पिऊ दे, काय किती प्यायचं तेवढं पिऊन दे त्यांना. काय ये, येऊ दे आमरस, याव आमरस पिऊ पिऊ बुळकंडी लागायची तो नवऱ्याला.
हा
येऊ का ती तू सारं त्यांच्या ताटामध्ये आणि दुसरं घेऊन जाय.
बर बर.
वत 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 त्यांना वत, खाऊ दे पाहुण्याला पोटभर.
पाणी वाणी वाटू राहिले.
नाही नाही पाणी खायचं.
अरे पाणीचे
काय फुकट खायचं तर खायचं, पाणी नाम काय दम काय असं कुठं राहतंय का? केशर आंबा येतून म्हणता पाणी
आंबा पाणी ओतून आंबा जुळाले कवाचा
एवढा भारी आंबा कधी खाल्ला होता का? गावरान खायची सवय.
माऊली भाऊ माऊली भाऊ आलाय माऊली भाऊ.
कसं काय जिरवली मग साहेबाची. साहेब लय शेतकऱ्याची उडीत होते. सगळ्याचा नाद करायचा साहेब, पण आमच्या शेतकऱ्यांचा नाद नाही करायचा. जिरून टाकीतो जिरून. हा.